तिकडे महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला NDTV मराठीच्या हाती लागलाय. संभाव्य यादीनुसार काँग्रेस पक्ष एकशे पाच जागा, ठाकरे गट पंच्याण्णव जागांवर तर शरद पवार गट पंच्याऐंशी जागा लढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान अद्यापही विदर्भाच्या जागांचा तिढा सुटलेला नाहीये. मात्र काँग्रेस विदर्भात चाळीस जागा लढवणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी NDTV मराठीला दिलेली आहे. यासोबत यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहे. जुई, NDTV मराठीला आपला जागा वाटपाचा फॉर्म्युला हाती लागलेला आहे आणि संभाव्य यादीनुसार काँग्रेस पक्षाला एकशे पाच जागा मिळत आहे, का अधिकची माहिती आहे?
अगदीच आपण पाहतोय दीपाली, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला हा NDTV मराठीच्या हाती लागला आहे. महाविकास आघाडीच्या बैठकांचं सत्र अद्यापही सुरू आहे, मात्र अशातच ही माहिती आपल्या हाती लागली आहे. या माहितीनुसार काँग्रेस सर्वाधिक जागा म्हणजे एकशे पाच जागा लढवण्याच्या तयारीत आहे, शक्यता आहे. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जर आपण पाहिलं तर मग त्यांचा पक्ष येतो आणि त्यानंतर शरदचंद्र पवार यांचा जो पक्ष आहे त्यांच्या पक्षाला पंच्याऐंशी जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर आपण पाहिलं तर मग पंचावन्न जागा इतक्या जागा लढवण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर मग अद्यापही काही जागांवरचा तिढा सुटलेला नाही आहे, त्यामुळे त्या जागांसाठी बैठका महाविकास आघाडीच्या सुरू आहेत. विशेष करून मुंबईच्या जागांचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाहीये. आता सलग पुढचे तीन दिवस बैठका आहेत महाविकास आघाडीच्या. त्या बैठकांमध्ये मुंबईच्या जागांचा देखील आढावा घेतला जाणार आहे आणि त्यानंतर दसऱ्याच्या पहिल्या आठवड्यात महाविकास आघाडीची पहिली यादी जी आहे ती समोर येणार आहे. दीपाली.
धन्यवाद जुई, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.